नमस्कार, मी अर्चना, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज मी तुमच्यासोबत हाटून पिठलं कसं बनवायचं व त्याच्यासोबत गरमागरम ज्वारीची भाकरी कशी बनवायची ते मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला मग वेळ न लावता पटापट रेसिपीला सुरुवात करूया. भाकरी कशी बनवायची ते पाहूया. त्यासाठी मी इथे 2 भाकरी होतील एवढं पीठ घेतलेलं आहे. पीठ मी चाळून घेतलेलं आहे. अंदाजे 2 मुठी पीठ आहे. 2 मुठी पीठ घेतलं म्हणजे 2 भाकरी होतात आणि जर कपनी मोजलं तर बरोबर 2 कप पीठ आहे हे. आता हे पीठ आपल्याला चुरून घ्यायचं आहे. असं थोडं थोडं पाणी टाकून याचा उंडा बनवून घ्यायचा. हे बघा, अशा पद्धतीने चुरून घ्यायचं पीठ. हे बघा, उंडा चुरून झालेला आहे. तर तुम्हाला जेवढी भाकर बनवायची आहे तेवढ्या साईजचा तुम्ही उंडा घेऊ शकता. असा गोल करून घ्यायचा आणि असा हाताने थोडंसं दाबून घ्यायचं. घेतलेलं आहे, याच्यावर असं थोडंसं पीठ टाकून घ्यायचं आणि या उंड्याला पण असं थोडंसं पीठ लावून ना असं हाताने याचा चाकोली बनवून घ्यायची. जर तुम्हाला चाकोली अशी बनवा येत नसेल तर तुम्ही डायरेक्ट तसं पण थापून घेऊ शकता. आणि आता हे पोळपाटावर जे पीठ टाकलेलं आहे त्याच्यावरती हात ठेवून अशा पद्धतीने थापून घ्यायचे. तुम्ही ताटामध्ये पण थापून घेऊ शकता भाकर, किंवा कोपर असते त्याच्यामध्ये पण थापू शकता, पण मी इथे पोळपाटावर थापत आहे भाकर. मी दोन्ही हाताने थापते भाकर, तुम्ही एकाच हाताने पण थापू शकता. तुम्हाला जेवढी हवी असेल तेवढी छोटी मोठी तुम्ही थापू शकता, पण मी इथे पोळपाटा एवढी भाकर थापून घेतलेली आहे. भाकर बनवताना तवा अगोदरच गरम व्हायला ठेवायचा, म्हणजे जोवर आपण भाकर बनवू तोवर तवा पण छान गरम होतो. तवा गरम झालेला आहे, भाकर टाकून घेऊया. अशा पद्धतीने टाकून घ्यायची भाकर तव्यावर.
आणि याच्यावरती असं पाणी टाकून घ्यायचं आणि भाकरीला सगळीकडून पाणी लावून घ्यायचं. जर पाणी पटकन भाकरीला लावलं नाही तर भाकर कोरडी होते, त्याच्यामुळे तव्यावर टाकल्या टाकल्याच भाकरीला पाणी लावून घ्यायचं. वरून अशी कोरडी दिसायला लागली की भाकर पलटवून घ्यायची. खालच्या साईडनं भाकर भाजते तवर आपण दुसरी पण भाकर त्याच पद्धतीने बनवून घेऊया. 1 ते 1.5 मिनिटानंतर भाकरी अशी उचलून बघायची, तर तुम्ही पाहू शकता मस्त अशी पूर्ण भाजलेली आहे. या साईडनी अशी उलटी टाकून घ्यायची. भाकर बनवून तयार आहे, तर काढून घेते. तर तुम्ही म्हणत असाल की मी भाकर जाळलेली आहे. आमच्या घरच्यांना सगळ्यांना अशी कडकच भाकर आवडते, त्याच्यामुळे मी जास्तच भाजलेली आहे भाकर. काढून घेते. पिठलं बनवण्यासाठी मी इथं कढईमध्ये 2 चमचे तेल गरम व्हायला ठेवलेलं आहे. तेल छान गरम झालं की मोहरी टाकायच्या. मोहरी तडतडलेली आहे, जिरे टाकायचे. 5 ते 6 कढीपत्त्याची पाने, 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या मी बारीक कुटून घेतलेले आहे, ते टाकून घेऊया. 2 ते 3 हिरव्या मिरच्या मी इथे कट करून घेतलेल्या आहे. तुम्ही बारीक याचा ठेचा पण बनवून घेऊ शकता. तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त मिरची करू शकता. आणि एक मोठा कांदा बारीक कापून घेतलेला आहे, ते टाकून घेऊया. कांदा छान 1 ते 1.5 मिनिटं भाजून घ्यायचा, सोनेरी रंग येईपर्यंत. जास्त पण लाल करायचा नाही कांदा. थोडीशी कोथिंबीर. कांदा भाजून झालेला आहे. थोडीशी हळद. तुम्हाला आवडत असेल तर याच्यामध्ये थोडंसं लाल तिखट पण टाकू शकता तुम्ही, पण मी आणि आता 1 ग्लास पाणी टाकून घ्यायचं. चवीनुसार मीठ आणि पाण्याला छान उकळी येऊ द्यायची.
पाण्याला छान उकळी आलेली आहे. मी इथे 1 वाटी बेसन घेतलेलं आहे, चाळून घेतलेलं आहे. बेसन चाळून घेतल्याने त्याच्यामध्ये काही गाठे असतात ते निघून जातात. तर आपल्याला त्याच्यामध्ये बेसन टाकून घ्यायचं आहे. बेसन एका हाताने टाकायचं आणि दुसऱ्या हाताने असं हटून घ्यायचं, म्हणजे त्याच्यामध्ये गाठी होणार नाही. हे बघा अशा पद्धतीने. काही जण अगोदर बेसन पाण्यामध्ये मिक्स करून नंतरच फोडणी देतात, पण तसं केल्यापेक्षा जर असं तुम्ही जर हाटून बेसन बनवलं ना तर खायला खूप छान लागते. तुम्हाला जसं घट्ट पातळ आवडत असेल तेवढं तुम्ही बेसन याच्यामध्ये टाकून घेऊ शकता, पण मला थोडंसं बेसन पातळच आवडते, त्याच्यामुळे मी आता बंद करणार आहे. त्याला मस्त असं हाटून घ्यायचं, याच्यामधल्या पूर्ण गाठी फोडून घ्यायच्या. हे बघा सगळ्या गाठी फुटलेल्या आहेत. त्याला जास्त वेळ लागत नाही, आता 3 ते 4 मिनटं थोडंसं शिजू द्यायचं. थोडीशी कोथिंबीर मिक्स करून घ्यायचं. त्याला झाकण ठेवून 3 ते 4 मिनटं शिजवून घ्यायचं. 2 ते 3 मिनटं झालेले आहेत. तर तुम्ही पाहू शकता पिठलं असं मस्त बनवून तयार आहे. ज्वारीच्या भाकरीसोबत खूप छान लागते खायला. गॅस बंद करते आणि तुम्हाला प्लेटमध्ये काढून दाखवते. तर तुम्ही पाहू शकता गरमागरम पिठलं आणि त्याच्यासोबत ज्वारीची भाकरी बनवून तयार आहे. तर कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी? व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.